धगधगती मुंबईमध्ये आपलं स्वागत आहे. कराड तालुक्यातील घोगाव गावामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तथागत तरुण मित्र मंडळाच्या वतीने गेली तीस वर्षापासून सुरू असलेला उपक्रम यंदाही भव्य स्वरूपात पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तथागत गौतम बुद्ध आणि संत रोहिदास महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर बुद्धवंदना, झेंडावंदन आणि विद्यार्थ्यांसाठी निबंध, वक्तृत्व अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी काढण्यात आलेली भव्य मिरवणूक हा कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षणाचा भाग ठरला. या कार्यक्रमाला माजी सरपंच शंकर हरी पाटील, डॉक्टर अरुण माने, समाजसेवक जयप्रकाश माने, संपादक भीमराव धुळप आणि इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन तथागत तरुण मित्र मंडळाच्या महिला विभागाने अतिशय सुयोजित पद्धतीने केले. या निमित्ताने गावकऱ्यांनी दाखवलेला उत्स्फूर्त सहभाग वाखणण्याजोगा होता.
बद्दल आपण काय सांगाल?
आजच्या या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त गेली तीस वर्ष आम्ही हा जो उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत या आपल्या घोगाव भूमीमध्ये, आमचा हा लोकांसाठी किंवा संपूर्ण समाजासाठी एक समानतेचा, एकतेचा आणि एक प्रगतीचा संदेश देण्याचं हे आमचं माध्यम आम्ही करत आहोत आणि गेली अनेक वर्ष आम्ही हे साध्य करण्याचा म्हणजे करत करत आहोत. विविध उपक्रम राबवत, शालेय असतील, सामाजिक असतील किंवा लोकहितासाठी असतील, असे सर्व उपक्रम राबवत या ठिकाणी आम्ही हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि संपूर्ण गावच्या सहभागाने, सर्व ग्रामस्थांच्या सहभागाने या ठिकाणी अतिशय आनंदात आणि उत्साहाने साजरा करत असतो. आणि मला वाटतं अतिशय या मोठ्या संख्येने किंबहुना एवढा सुट्टीच्या काळातसुद्धा आणि मे महिन्याच्या स दिवसातसुद्धा मुंबईवरून खास लोक येतात आणि या उत्सवामध्ये सामील होतात. हे एक प्रकारचं एकजुटीचं आणि एक संघाचं एक आपण या ठिकाणी प्रदर्शन करतो आणि संपूर्ण हा आदर्श आपल्या इथल्या भूमीवरती इथल्या लोकांना, इथल्या गावातील वस्तीतील लोकांना हा आमच्या तथागत मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी देत असतो. आणि मला वाटतं आम्ही त्या दृष्टीने जे पाऊल उचलतो ते साध्य होत राहतं आहे, असं आम्हाला या ठिकाणी नेहमी प्र दर्शन प्रदर्शन देतं. आणि याही पुढे असेच कार्यक्रम होत राहतील आणि लोकांच्या हिताचे, लोकांच्या सामाजिक हिताचे, शैक्षणिक हिताचे आणि तसेच लोकांच्या एक प्रकारच्या अ, म्हणजे अ, स- एकमेकांमध्ये सहभागी होऊन कार्यक्रम करण्याचा जो उत्साह आहे तो कायम राहावा असा हा आमचा उपक्रम आहे आणि मला वाटतं असाच हा चालू राहील. आणि आज या, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आज आमच्या वस्तीतील किंवा बौद्ध समाजातील संपूर्ण महिला वर्गाने या ठिकाणी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम राबवलेला आहे. मला वाटतं हा अतिशय बदल, परिवर्तनशील हा पर म्हणजे घटना आहे आणि मला वाटतं याची नोंद घेण्यासारखी घटना आहे की महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होऊन स्वतःच्या शिरावरती हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या पूर्णपणे अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी ते सादर करत आहेत. आणि ही फार मोठी जमेची बाजू आहे, कारण बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी किंवा अनेक महापुरुषांनी जे कार्य केले आहे त्याचं हे फलित आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून हा एक विशेष अ, या कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि अनेक वर्ष हा झालेला कार्यक्रम अ, चालत राहील आणि असाच पुढे चालत राहील असं या ठिकाणी मी अ, सांगू शकतो.